वर्ध्यात भाजप जिल्हाध्यक्ष बदलावरून चाचपणी. वर्ध्यात भाजप जिल्हाध्यक्ष बदलाचे वारे. वर्धा भाजपच्या ग्रामीण तसेच शहरी कार्यकारिणीत बदल केल्यानंतर आज आता भाजपच्या जिल्हाध्यक्ष बदलावरून खलबते सुरू आहे. वर्धा भाजप कार्यालयात जिल्हाध्यक्ष निवडीच्या अनुषंगाने निरीक्षकांनी पदाधिकारी बैठक घेतली. यात अनेकांची मते जाणून घेण्यात आली. भाजपच्या वर्धा जिल्हा अध्यक्ष पदाधिकरिता नऊ इच्छुकांच्या नावाची चर्चा आहे. प्रदेश उपाध्यक्ष सुभाष भेंडे यांच्याकडून प्रत्यक्ष इच्छुकांशी संवाद साधून अहवाल तयार करण्यात आला व प्रदेश पातळीवर वरिष्ठांना पाठविण्यात आला आहे.
असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटनेचा विषय आहे, जिल्हाध्यक्ष निवडीचा विषय आहे, त्याच्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांचे, आमदारांचे, खासदारांचे मतं जाणून घेऊन या ठिकाणी पक्ष संघटना हे जिल्हाध्यक्ष ठरवत असते. त्यामुळे या ठिकाणी सर्व आमदार, सर्व पदाधिकारी, सर्व मोर्चांचे पदाधिकारी, आघाड्यांचे पदाधिकारी या ठिकाणी आले आहे आणि त्यांचे मतं जाणून घेण्यासाठी सन्माननीय संजयजी भेंडे या ठिकाणी नागपूरवरून आले आहे. ते मतं जाणून घेतील. सगळ्यांनी आपापले मतं दिलेले आहे. पक्ष संघटनेची एक शिस्त आहे, त्याच्यामुळे हे मतं जाणून प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब यांना हा रिपोर्ट जाईल आणि पक्ष संघटना ठरवेल की कोणाला अध्यक्ष करायचं.